मंडळी, गुड मॉर्निंग. मी आहे माधुरी. तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. तर माझ्या असं लक्षात आलं की मी मागे दत्त जयंतीच्या वेळेस एक माझा पहिला ब्लॉग शूट केला होता. सो त्यामध्ये मी माझं इंट्रोडक्शन द्यायचं विसरले होते आणि इनफॅक्ट नावसुद्धा सांगितलं नव्हतं. सो माझं नाव आहे माधुरी आणि मी प्रॉपर लातूरची आहे, म्हणजे सासर माझं लातूर आहे आणि माहेर हे नांदेड आहे. सो आज आहे संडे. संडे तर सगळ्यांसाठी स्पेशलच असतो आणि आज आम्ही कुठेतरी जाणार आहोत. ती मुमेंट मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. जसं की मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं, जर तुम्ही पाहिलं नसेल तर तो ब्लॉग कंटिन्यू करा. तर चला मग भेटू पुढच्या कामाला. आता तर सध्या माझे बाकीची कामं झालेली आहेत, म्हणजे झाडणं पुसणं वगैरे. सो आता बाकीची कामं आहेत, तर ते बघत राहा तुम्ही माझ्यासोबत. चहा झाले ठेवून आणि थोडक्यात मी तुम्हाला दाखवते माझी साईशा बघा काय करते. ए बाळा, हाय कर, हाय हाय.
म्हटलं साईशा निवांत खेळत आहे तोपर्यंत चहा तरी पिऊन घ्यावा, कारण ती ना एरवी चहा पिऊच देत नाही. मध्ये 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 सुरूच असतं तिचं, त्यासाठी निवांत चहा पिऊन घ्यावा म्हटलं.
फोडा ते. हे आपण खूप दिवसानंतर खायलो ना.
ऑफिसकडे गेलंच नाही ना मी. शॉप तिकडे आहे ना ऑफिसकडे.
फोडा. पण बघा किती छान एन्जॉय करते टोस्ट. तिचं खाणं कमी असतं, खात नाही ती अशा वस्तू. चांगलं लागतंय का हो टेस्ट?
हम्म. हम्म. काजू आहे ना त्याच्यामध्ये.
साईशा.
चहा वगैरे घेऊन झाला, म्हटलं लगेच कामाला लागावं. संडे तर खरं तर निवांत दिवस असतो, पण आज जरा माझी धावपळच होती, बाहेरही जायचं आहे, कामही आवरायचे आणि मध्ये साईशाकडे पण लक्ष द्यावं लागतं. बाकी खूप काही आवरायचं होतं, पण म्हटलं आज ते शक्य नाही होणार, ॲटलिस्ट बेडशीट तरी धुवून घ्या, कारण साईशा त्यावर रोज खेळत असते आणि तसंही मी आठवड्यातून 2 वेळा धुवत असते. मग लगेच सगळं आवरून घडी मारून व्यवस्थित ठेवलं आणि लगेच बेडशीट वगैरे धुण्यासाठी काढून घेतली आणि बेडही लगेचच झटकून घेतला. बेडशीट पण मशीनला सेट केली आणि नंतर लगेचच आंघोळ करून घेतली, कारण अजून देवपूजा आणि माझं बरंचसं काम आवरायचं होतं. मग लगेच घेतली देवपूजा करायला. रांगोळी काढणं दररोज शक्य होत नाही, कारण तुम्ही बघतच आहात की माझी राणी मी जे करेल ते तिला करायचं असतं. आता सुद्धा हट्ट करत होती की तिला पण रांगोळी काढायची, मग शेवटी तिला घेऊन रांगोळी काढली. लक्ष्मीची पावले काढून त्याचं पूजन रोज करते आणि साईशा ते सुद्धा मिटून टाकते. असो, पण तेवढीच मनाला शांतता असते. उंबरठा खरं तर रोज पुसलाच गेला पाहिजे, कारण तिथूनच लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होत असतं. पिढ्यानुपिढ्या ही संस्कृती जपली गेलेली आहे आणि आपणही जपली पाहिजे. तुमचं यावर काय मत आहे ते मला नक्की कळवा बरं का. मग इथे आता माझी देवपूजा उरकलेली आहे. मी खरं तर रोज हरिपाठ वाचायचे, पण आता सध्या मला तेही शक्य होत नाही आहे. तेवढंच गणपती स्तोत्र म्हणते आणि आरती करते. माझ्यामुळे साईशा पण म्हणण्याचा प्रयत्न करत असते. मुलांनी हे सगळं केलंच पाहिजे, आपल्यालाही छान वाटतं.
आणि आज मी स्वयंपाकात दालबाटी करणार होते आणि यांना ती आवडत नाही. मग माझी पूजा होईपर्यंत ह्यांनी जाऊन नाश्ताही आणला. मग आम्ही नाश्ता करून घेतला. तसंही भूक प्रचंड लागली होती आणि कसंही थंडीचे दिवस आहेत ना, त्यामुळे भूक लवकर लागते.
आता झालाय आमचा आणि आता तिला पण आंघोळ एकदा घालून घेते. पाणी लावले म्हणजे मी तसं तिला हिटरला आता. मग तिची आंघोळ वगैरे झाली की तिला झोपी घालून मग नंतर मला बाकीची कामे, मशीनला सुद्धा कपडे लावलेली आहेत मी सकाळी चादर वगैरे. आज संडेचं कसं थोडंसं एक्स्ट्रा कामं असतात ना आपल्याला. आता मी विचार केला होता फॅन वगैरे यांच्याकडून पुसून घ्यावेत, पण त्यांनी आता गेले ते इलेक्शनला. आमच्या कमिटीचा आज म्हणजे सॉरी अपार्टमेंटमध्ये ना आज कमिटीवाल्यांचं इलेक्शन आहे. सो ह्यांनी होते आता मागे खजिनदार पदवी, पण आता काय होतंय बघू नेक्स्ट तुम्हाला मी ते पण मुमेंट शेअर करेलच ना काय होतंय ते. सो चला बघू आता ह्यांना यांच्या येण्यावर आहे, उशीर होतोय कसं होतंय. मग गेलो तर आम्ही नक्कीच सांगू. आणि जायचंय कुठं आहे माहिती आहे का आम्हाला? आत्याकडे जायचं आहे साईशाच्या. का तर मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितले की माझ्या दीदीला मुलगी झाली आणि तिचं नाव संस्कृती ठेवलं आहे. सो आत्याला जिलेबी घेऊन जायची आहे आम्हाला.
साईशाला फ्रेश करून झोपी घातला आणि विचार केला की बाकी जी कामं आहेत ती पटपट करून घ्यावी, कारण मशीनला चादर पण झाली होती. मग कपडे वॉश झालेले होते, ते लगेच सुकत घातले. तसं तर मी एक दिवस आड मशीन लावते, काही हातानेच वॉश करते. साईशाचे कपडे शक्यतो मशीनला नाही लावत, कारण ती ना खूप खेळत असते आणि काही खातही असते, तर तिच्या कपड्याला डाग वगैरे लागून जात असतो. मग ते हातानेच.
वाजले तर 2:30, आहोंचा तर अजून काही पता नाही आहे. आणि साईशा झोपली आहे समोरच्या काकूंकडे, तिथे म्हणजे त्यांच्याकडे ती खूप जास्त खेळते. सो आता मी तिच्यासाठी खायला बनवलंय, बट आता बघू काय करते. तिला जाऊन आणते, थोडंसं खाऊ घालते, बघू. तर पुढचं प्लॅनिंग काही नक्की वाटत नाहीये मला, तर चला बघू काय करते.
तिथे मस्त खेळत होती, पण मला बघताच मम्मा मम्मा करत माझ्याजवळ आली. मग मी तिला लगेच घेतलं आणि मग घरी आणलं, खाऊ पिऊ घातलं आणि तिच्यासोबत खेळत बसले. आपल्याला कामाच्या नादात लेकरांसोबत खेळायला वेळ मिळत नाही, तर त्यांच्यासोबत थोडंफार दुर्लक्ष होत जातं. मग याचा परिणाम त्यांच्या मेंटल डेव्हलपमेंटवर होत असतो. मलाही वेळ मिळत नाही, परंतु मी काय करते, वेळेतून वेळ काढत असते आपल्या लेकरासाठी. आपण नाही तर कोण वेळ काढणार. लगेच ह्यांनी पण आले आणि पूर्ण हळदीने माखलेले होते. मग मी समजून घेतलं की हळद नेमकी का लागली आहे, तर कमिटी मेंबर म्हणून निवडणूक झालेली आहे. मला वाटलं बाहेर जाण्याचा प्लॅन कॅन्सल होईल, बट ते म्हणाले फ्रेश होतो मग लगेच निघू. मग ते फ्रेश झाले आणि फ्रेश होईपर्यंत मी पण म्हटलं साईशाला रेडी करावं, कारण बाहेर प्रचंड थंडी पडलेली होती.
इलेक्शन जिंकून आल्याबद्दल तुमचं हार्दिक अभिनंदन. मग आम्ही जाऊन येतो आत्याकडे, निघालोय आता बाहेर जायला, तुम्ही बघत राहा. अहो चावी घेतली आहे का? ओके. ती आधीच पहिले तिच्या पप्पांसोबत पुढे गेली, मी तुम्हाला दाखवते थांबा. हाय हाय कर, हाय कर. <laughs> हाय.
आत्याकडे ज्या कारणाने जायचे ते तर घ्यावं लागेल, मग त्यासाठी जिलेबी घेत होतो. 5 मिनिट वेट केला आणि जिलेबी घेऊन लगेच निघालो आम्ही पुढे.
आता आम्ही फायनली आले आहोत आमच्या आतूकडे. सो बघू शकता एक्सप्रेशन आमच्या मोठ्या दीदीचे. बाळा जा दीदीकडे. हे बघा, ही आहे माझी छोटी भाची. हाय करा, हाय हाय करा, हाय. आणि ही मोठी, हाय करा अंकुताई, हाय. चलो अभी अंदर.
आणि आता तुम्हाला दिसत असतील की ह्या आहेत माझ्या मोठ्या ननंदबाई. फायनली आत्याला भाचीची जिलेबी खायला मिळाली. आईने साईशा पण इथे आली की खूप छान खेळते, आपल्यासोबत खेळण्याची मज्जाच काही वेगळी असते नाही. आम्ही येताना जिलेबीसोबत वडापावही पार्सल आणला होता, कारण माझ्या छोट्या भाचीला ही डिश खूप आवडते. सगळेजण पण एकत्र बसून वडापाव खातो आणि साईशाचे पप्पा काही नाटकं सुरू होते बघा असे फोनवर त्यांचे, आपल्याच फोनमध्ये गुंग होते ते.
तुमचं इंट्रोडक्शन द्या, चला.
हाय. हा हा, काय हे बघा, आम्ही इतके सारे वडापाव आले
<laughs>
आमच्या मामीने आम्हाला वडापाव आणलेले आहेत म्हणा.
हा.
आणि मामी आले, मामा आले, एक छोटे लेकर बघा कसं माझ्याकडे बघते. आणि मम्मी आली, ऐशा.
साईशा, साईशा. हा. वडापाव
खूप छान आहे.
हो का?
इथे माझ्या राणीची मस्ती तर तुम्ही बघताय फुल ऑन सुरू होती, कारण तिच्यासोबत तिची दीदी तिला खेळवत होती. तर असा गेला आमचा आजचा दिवस, हसत खेळत थोडंसं बाहेर येऊन फ्रेश वाटलं. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, पुन्हा भेटूया अजून नव्याने नवीन ब्लॉगमध्ये.